नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात भक्तिमय वातावरणात श्रावणी सोमवार साजरा. महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. महसूल सप्ताहाअंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगांचा कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत रोहा उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण शिबिर संपन्न. राजवैभव पतसंस्था खेडच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्हा महिला कबड्डी संघांच्या खेळाडूंचा सन्मान. आणि कणकवलीतील कासार्डे येथे माळरानावरती कारवी बहरली, पर्यटक अनुभवत आहेत निसर्गाचा अद्भुत नजारा. पाहूया सविस्तर वृत्त. जिल्ह्यात श्रावणी सोमवारचा उत्साह सध्या सर्वत्र दिसून येतोय. शंकराच्या मंदिरामध्ये भाविक दर्शन देखील घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर रत्नागिरीतील हातखंबा येथील जंबुकेश्वर मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. पारंपरिक आरती व टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भाविक तल्लीन झालेले पाहायला मिळाले. जिल्ह्यात भक्तिमय वातावरणामध्ये श्रावणी सोमवार सर्वत्र साजरा केला जातोय. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने संगमेश्वर तालुक्यातील मार्लेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. सह्याद्रीच्या गुहेत असणाऱ्या या मंदिरात आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली. कर्नाटकसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी श्रावणी सोमवारी भाविक येत असतात. देवरुखपासून सतरा किलोमीटर अंतरावरती मारळ गावाच्या हद्दीत सह्याद्रीच्या कड्यावरील गुहेत हे स्वयंभू देवस्थान वसलेलं आहे. तिन्ही बाजूने सह्याद्रीचे अभेद्य कडे आणि त्यावरील हिरवाई, समोर बारामाही कोसळणारा चारेश्वर धबधबा अशा निसर्गरम्य वातावरणात हे देवस्थान वसलेलं आहे. दरवर्षी पावसाळ्यात या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी येथे लाखो भाविक भेट देतात. श्रावण महिन्यात ही संख्या वाढत जाते. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्याने सकाळपासूनच या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. श्रावण महिन्याला सणांचा राजा असं संबोधलं जातं, कारण या विशिष्ट महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व प्रदान करण्यात आलेलं आहे.
श्रावण महिन्यात सोमवारी भगवान शंकराचं पूजन केलं जातं. श्रावण महिन्याला सुरुवात होत असताना कणकवली तालुक्यातील कासाड येथील चित्रकार शिवाजी डोईफोडे यांनी श्रावण महिन्याच्या पूर्वसंध्येलाच बेलाच्या पानावरती भगवान शंकराचं चित्र हुबेहूब रेखाटलंय. त्याचबरोबर हर हर महादेव ओम नमः शिवाय लिहून आपली कला त्यांनी दाखवून दिली असून त्यांच्या चित्राची सोशल मीडियावरती एकच चर्चा सध्या सुरू आहे. सह्याद्रीच्या कुशीत वाहणारा मार्लेश्वरचा धबधबा सध्या पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतो. हिरव्यागार निसर्ग डोंगरातील कडे कपारीतून कोसळणारे पांढरे शुभ्र अनेक लहान मोठे धबधबे पाहण्यासाठी हजारो पर्यटक कोकणात गर्दी करत असतात. धबधब्याजवळ जाण्यास पर्यटकांना बंदी असल्याने लांबूनच या धबधब्याचा आनंद लुटताना पर्यटक पाहायला मिळत आहेत. तर ही दृश्य पर्यटक आपल्या कॅमेऱ्यामध्ये देखील कैद करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाच्या विकासवादी धोरणाने आकर्षित होऊन आज धोंडखार या गावातील ग्रामस्थांनी भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं माझ्या वतीनं पक्षात स्वागत केलं असून या ग्रामस्थांच्या भावनांचा पूर्ण आदर राखत ग्रामविकासाची त्यांची अपेक्षा पूर्णत्वाला नेऊ अशा शब्दात दक्षिण रायगडचे भाजप उपाध्यक्ष तथा एकशे ब्याण्णव अलिबाग रोहा मुरुड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी आपलं मत व्यक्त केलंय. धोंडखार गावदेवी मंदिर प्रांगणात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर ते बोलत होते. रोहा तालुक्यातील धोंडखार ग्रामपंचायत हद्दीतील ढोणकार, पारंखार, दीव, गडबळ या गावातील दोनशेहून अधिक ग्रामस्थांनी शेकाप शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अलिबाग दौऱ्यादरम्यान ग्रामपंचायत नागाव कार्यालयास त्यांनी भेट दिली. नागाव सरपंच हर्षदा निखिल मयेकर यांनी भेटीदरम्यान नागाव समुद्रकिनारी तीन किलोमीटर संरक्षण बंधारा आणि दीड किलोमीटर वॉकवे व नागाव ग्रामपंचायत हद्दीत रस्त्याच्या वीस किलोमीटर दुतर्फा बंदिस्त गटारे या कामांची मागणी केली. ग्रामपंचायत नागावमार्फत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना फुलांचं रोप देऊन स्वागत करण्यात आलं. नागाव समुद्रकिनारी संरक्षक बंधाऱ्याची अत्यंत आवश्यकता असून सदर कामाचा प्रस्ताव व संपूर्ण नागाव हद्दीतील मुख्य रस्त्यांसाठी दुतर्फा बंदिस्त गटारासाठी प्रस्ताव रवींद्र चव्हाण यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. महसूल सप्ताह अंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगांचा कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत रोहा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेल्या दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण शिबिरास रुग्णांचा उत्तम प्रतिसाद मिळालाय. जिल्हा रुग्णालय अलिबाग जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या मार्गदर्शनाने अस्थिरोग स्पेशालिस्ट डॉक्टर आशिष मिश्रा, नेत्ररोग स्पेशालिस्ट डॉक्टर सचिन गोमसाले, कान नाक घसा स्पेशालिस्ट डॉक्टर हर्ष गुजराती व मानसरोग स्पेशालिस्ट डॉक्टर सिंग मॅडम, समुपदेशक कांबळे मॅडम, समाजसेवक सुशील साईकर व विविध विषयातील स्पेशालिस्ट यावेळेला उपस्थित होते. सुमारे दोनशे त्रेपन्न व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घेतला असून आवश्यक रुग्णांना अलिबाग जिल्हा रुग्णालयात संदर्भित करण्यात आलंय. सदर शिबिराचं नियोजन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभय ससाणे, डॉक्टर विश्वनाथ देशमुख, सर्व वैद्यकीय अधिकारी matron Govande madam, incharge Mani madam, Suravase madam, nursing staff व कर्मचाऱ्यांनी केलंय.
महसूल सप्ताहानिमित्त जे जिल्हाभरामध्ये आपण एक तारखेपासून चौदा तारखेपर्यंत महसूल सप्ताह साजरा करतो, त्या अनुषंगाने एक हात मदतीचा दिव्यांगासाठी या अनुषंगाने आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे आपल्याकडे दिव्यांग शिबिर आयोजित केलेले आहे आणि इथे दिव्यांगांना तपासणी करून त्यांना सर्टिफिकेट वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत आपल्याकडे चार विभाग आहेत. एक अस्थिरोग तज्ज्ञ आलेले आहेत अलिबागवरनं, कान नाक घशाचे डॉक्टर गुजराती सर आलेले आहेत, अस्थिरोगचे डॉक्टर मिश्रा सर आलेले आहेत आणि तसेच सायकॅट्री सायकॅट्रीसाठी डॉक्टर सिंग मॅडम आलेले आहेत. तसेच ऑप्थॅम डिपार्टमेंट, ऑप्थॅमसाठी मी स्वतः डॉक्टर सचिन गोमसाळे इथं हजर आहे. तर आपण दिव्यांगाची तपासणी करतो, इथं बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळतोय. इतका पाऊस चालू आहे बाहेर तरीसुद्धा दिव्यांग बरेचसे दिव्यांगांनी इथं तपासणी करून त्यांना आपण इथं लाभ देतोय.
बालेवाडी पुणे येथे झालेल्या एकाहत्तराव्या राज्यस्तरीय महिला निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये उपविजेत्या ठरलेल्या रत्नागिरी जिल्हा कबड्डी संघामध्ये प्रतिनिधित्व केलेल्या खेडच्या कुमारी समरीन बुरोणकर, तस्मीन बुरोणकर, प्रतीक्षा चाळके, सुप्रिया थोरे व प्रतीक्षा चव्हाण यांचा सत्कार राजवैभव पतसंस्था मर्यादित खेडच्या वतीनं करण्यात आलाय. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, उपाध्यक्ष भालचंद्र साळवी, संचालक सुरेश खेडेकर, निलेश ओतारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर यावेळेला उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी त्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. देवगड तालुक्यातील किंजवडे पुलासंदर्भात सर्व माहिती मी घेतलेली आहे. या पुलासंदर्भात संबंधित खात्याशी बोलून याबाबत लवकरात लवकर मार्ग काढण्यात येईल. तसंच या पुलाच्या बांधकामासाठी आवश्यक तो निधी आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे उपलब्ध करून देणार आहेत. आमचे सरकार हे पूल वेळेत पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. शब्दापेक्षा कृतीतून आम्ही हा पूल किंजवडे वासियांसाठी पूर्ण करून दाखवू, असं प्रतिपादन भाजप आमदार nitesh rane यांनी केलंय.
पूर्ण अधिकाऱ्यांकडून माहिती मी घेतलेली आहे. किंजवडेकरजी असतील, मी स्वतः असेन, आम्ही संबंधित खात्याशी बोलून ह्या पुला संदर्भात जो मार्ग काढायचा आहे तो त्याच्या सगळं नियोजन आमचं झालेलं आहे. लागणार तेवढी निधी आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब उपलब्ध करण्यासाठी तयार आहेत. आमचं सरकार पूर्ण पद्धतीने वेळेत हे पूल किंजवडेकर वासियांना करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये शब्दापलीकडे कृतीतून आम्ही करून दाखवू एवढं विश्वास किंजवडेकरा किंजवडे वासियांना मी या निमित्ताने देतो.
मुंबई गोवा महामार्गावरील कणकवलीतील कासार्डे येथे माळरानावरती मोठ्या प्रमाणात कारवी फुललेली आहेत. ही कारवी सफेद रंगाची असून या कारवीला दीपकांडी असं म्हणतात. कासार्डे येथील माळरानावरती मुंबई गोवा महामार्गाच्या अगदी जवळच ही कारवी बहरलेली असून कोकणात येणारे पर्यटक असतील किंवा वाहनचालक यांना हा निसर्गाचा अद्भुत नजारा सध्या अनुभवता येतोय. या कारवीच्या फुलांचा फुलोरा आणखीन दोन आठवडे पाहता येणार असून निसर्गातील या अद्भुत आणि खूपच दुर्मिळ अशा नजाऱ्याचा आनंद सध्या पर्यटकांना घेता येणार आहे. पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक येथील माळवाडी गावाचं नव्याने नामकरण करण्यात आलं असून श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक व कापडे बुद्रुक येथील ग्रामस्थ यांच्या वतीनं गावाचे नाव साई भवानी नगर असं ठेवण्यात आलेलं आहे. यावेळी गावाच्या बाहेर नव्याने पाटी देखील लावून पाठीचं अनावरण करण्यात आलंय. यावेळी अनिल बेलोसे, योगेश चव्हाण, भाजप कापडे विभागाध्यक्ष सचिन चव्हाण तसेच शिवाजी पवार, भोऱ्या भालसुरे, सूरज चव्हाण, तेजस मोरांकर, साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक गावपाणी कमिटी अध्यक्ष गणेश गोगावले, खजिनदार भिकाजी सकपाळ, विजय मोहिते, पाणी पुरवठा कर्मचारी भरत पार्टे आदी यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.